विदर्भातील 120 तालुके एकाच व्हिडिओमध्ये. विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत?
11.
विदर्भात एकूण किती तालुके आहेत?
120.
यवतमाळ जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
16.
कोणकोणते?
यवतमाळ, उमरखेड, झरी, धामणी, घाटंजी, आर्णी, पांढरकवडा, केळापूर, कळंब, दारव्हा, डिग्रस, नेर, पुसद, बाभुळगाव, महागाव, मारेगाव, राळेगाव, वणी.
चंद्रपूर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
15.
कोणकोणते?
चंद्रपूर, कोरपना, गोंडपिपरी, चिमूर, जिवती, नागभीड, पोंभुर्णा, बल्लारपूर, ब्रह्मपुरी, भद्रावती, मूल, राजुरा, वरोरा, सावली, सिंदेवाही.
गडचिरोली जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
12.
कोणकोणते?
गडचिरोली, अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, देसाईगंज, धानोरा, भामरागड, मुलचेरा, सिरोंचा.
भंडारा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
7.
कोणकोणते?
भंडारा, तुमसर, पवनी, मोहाडी, लाखनी, लाखांदूर, साकोली.
गोंदिया जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
8.
कोणकोणते?
गोंदिया, अर्जुनी, मोरगाव, आमगाव, तिरोडा, सालेकसा, देवळी.
नागपूर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
14.
कोणकोणते?
नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, उमरेड, कळमेश्वर, काटोल, कामठी, कुही, नरखेड, पारशिवनी, भुवापूर, मौदा, रामटेक, सावनेर, हिंगणा.
वर्धा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
8.
कोणकोणते?
वर्धा, आर्वी, आष्टी, कारंजा, घाडगे, देवळी, समुद्रपूर, सेलू, हिंगणघाट.
अमरावती जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
14.
कोणकोणते?
अमरावती, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, नांदगाव खंडेश्वर, भातकुली, मोर्शी, वरुड.
अकोला जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
7.
कोणकोणते?
अकोला, अकोट, तेल्हारा, पातूर, बार्शी टाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर.
बुलढाणा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
13.
कोणकोणते?
बुलढाणा, खामगाव, चिखली, जळगाव जामोद, जळगाव राजा, नांदुरा, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, सिंदखेड राजा, संग्रामपूर.
वाशिम जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
6.
कोणकोणते?
वाशिम, कारंजा लाड, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड.
तुझं नाव?
अनिकेत पांडे.
गाव?
एकांबा.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
अरे बापरे, 120 तालुके न चुकता एकदम फटाफट एकाच व्हिडिओमध्ये. जबरदस्त, कॉंग्रॅच्युलेशन्स.